मंडळी, आज तुमच्यासोबत माझ्या दुपारच्या जेवणाची थाळी शेअर करते. अतिशय सोपी आणि तुम्ही अर्ध्या ते पाऊण तासात बनवून तयार करू शकता. का तर आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये खूप वेळ किचनमध्ये उभं राहूशी वाटत नाही. तर इथं फ्लावर चिरून घेतला आहे, बटाटा चिरून घेतला आहे, एक टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर घेतले, एवढंच साहित्य याला लागणार आहे. वाटण घाटण मी काहीही करणार नाही आहे, तरी देखील अतिशय चमचमीत ही भाजी बनवून तयार होते. तर कढईमध्ये तेल गरम केले, जरासं मीठ घातले आणि हे बटाटे घालायचे. तर मीठ घालणं आवश्यक आहे, नाहीतर बटाटे कढईला चिटकू शकतात, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. पनीर फ्राय करताना किंवा कोणतीही भाजी फ्राय करताना तेलामध्ये मीठ घातलं की भाज्या कढईला चिटकत नाही, ही टीप लक्षात असावी. तर इथं ग्लासभर तांदूळ घेतला, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, त्यानंतर ग्लासभर पाणी घातलं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, छान असं मिक्स करायचं. तर भातामध्ये कधीही थोडंसं हात घालून मिक्स करायचं, म्हणजे भात जागजागी खारट लागत नाही, व्यवस्थित असं त्याचं म्हणजे मीठ लागतं आपल्याला. तर आता कुकर लावलेला आहे. आता याची मोठ्या गॅसवर एक शिट्टी करणार आहे आणि पाच मिनटं गॅस चालू ठेवणार मध्यम गॅसवर आणि गॅस बंद करणार. म्हणजे एक शिट्टी झाल्याच्या नंतर गॅस बारीक करायचा. इथं बटाटे आपले छान असे फ्राय झालेले आहेत, मस्त असा याला रंग आलेला आहे. अशा पद्धतीने जर बटाटे आणि फ्लावर फ्राय करून घेतला ना तर भाजी अतिशय सुंदर होते. तुम्ही बटाटे पाहू शकता, मस्त यांना रंग आलेला आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला फ्लावर देखील परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि अतिशय थोडीशी हळद घातली. आता इथे हळद आणि मीठ घालण्याचं कारण म्हणजे फ्लावरला अतिशय असा उग्र वास असतो, त्यामुळे काय होतं भाजीमध्ये सुद्धा तो वास उतरतो, त्यामुळे थोडंसं मीठ हळद घालायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, परतल्याच्या नंतर थोडा हा शिजला जातो, मऊ होतो. आता आपलं हे तेल निथळण्यासाठी सा साईडला ठेवलं. त्यानंतर लगेचच आपल्याला फुलके बनवण्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी इथं भांड्यामध्ये पाणी घातले आणि मीठ घातले. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये आपल्याला गहू पीठ घालायचं आहे. हे बघा, तर इथं तुमच्या फॅमिलीनुसार तुम्ही कणिक मळून घेऊ शकता. तर मंडळी, कधीही स्वयंपाक करताना ना भाजी बनवायच्या आधी कणिक जर मळून ठेवली तर ती छान अशी मुरली जाते. त्यापासून तुम्ही चपात्या बनवा किंवा फुलके बनवा, अतिशय सॉफ्ट असे बनवून तयार होतात. त्यामुळे कणिक कधीही आधी मळून घ्यायची. आता व्यवस्थित अशी थोडं थोडंसं पाणी घालून मस्त ही कणिक मळून घ्यायची. खूप जास्त मळत बसलेली नाही आहे, व्यवस्थित अशी मळून साईडला ठेवली. आता ही कणिक छान दहा ते पंधरा मिनटासाठी मुरून देणार आहे. तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊया. तर ज्या तेलामध्ये आपण बटाटा आणि फ्लावर फ्राय करून घेतला होता त्यातलं अर्धं तेल तसंच राहिलं, त्यामध्ये आणखी थोडंसं तेल घातलं, तेजपान, जिरं आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घातला आहे. तर तुम्ही तेजपान आवर्जून घाला, दालचिनी नाही घातली तरीसुद्धा चालेल, का तर ह्या भाजीमध्ये ना ह्या तेजपानाचा सुगंध अतिशय छान येतो, यामुळे भाजीचा फ्लावरचा अजिबात उग्र वास येत नाही. इथं आलं लसणाची पेस्ट घातलेली.
तर मैत्रिणींनो, मी आठवड्यातून एकदा आलं लसणाची पेस्ट तयार करते आणि ज्यावेळेस मी कोथिंबीरीची गड्डी आणते ना त्यावेळेस कोथिंबीरीची पानं पानं भाजीमध्ये चिरून घालण्यासाठी ठेवते आणि काड्या आलं लसणाच्या पेस्टमध्ये वाटून घेते. तर इथं मसाल्यामध्ये घरगुती लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, हळद, मीठ हे सगळे मसाले घातले होते आणि सोबतच थोडीशी कस्तुरी मेथी देखील घातली होती. यामुळे या भाजीला अतिशय छान असा सुगंध येतो कस्तुरी मेथीचा. आवर्जून घालत जा भाज्यांना, अतिशय छान अशा भाज्या होतात. मसाला करपू नये यामुळे यामध्ये आपण थोडंसं पाणी देखील घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे दोन फायदे होतात. एक तर आपला मसाला परत म्हणजे असा करपला जात नाही, छान परततो. शिवाय मसाल्यांचा सुगंध पाणी घातल्यामुळे उभरून येतो. त्यामुळे कधीही मसाला परतताना थोडंसं पाणी घालत जा, खूप छान याचा रिझल्ट येतो. त्यानंतर पिकलेला टॅमॅटो घातला आहे, कोथिंबीर घातली. आता हे आपल्याला व्यवस्थित असं टॅमॅटो छान असा मॅश होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं टॅमॅटो शिजते तोपर्यंत मसालेसुद्धा छान असे परतले जातात. दोन ते तीन मिनटं याला झाकण ठेवून अतिशय मध्यम गॅसवर परतून घेतलेले. हे बघा, आता ह्या मसाल्याचा अतिशय छान असा घमघमाट सुटलेला आहे. मैत्रिणींनो, वाटण घाटण न करतासुद्धा भाज्या अतिशय छान होतात, फक्त बनवण्याची पद्धत जमली पाहिजे. हे बघा, आता हे छान असं मिक्स करायचं. तर ही भाजी आमच्या घरामध्ये तर सगळ्यांनाच आवडते, तुमच्या घरी देखील सगळ्यांना आवडेल. तर मंडळी, तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा हा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा. तर यामध्ये पाणी घालायचं आहे, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घाला. तर यामध्ये आपण वाटण घाटण केलेलं नाही आहे, त्यामुळे खूप जास्त देखील पाणी घालायचं नाही. भाजीला असं लपथपीत राहील इतकंच यामध्ये पाणी घालायचं. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्तच कोरडं ठेवण्याची गरज नाही आहे. भातासोबत आणि फुलक्यांसोबत दोन्हीसोबतही खाता येईल अशा पद्धतीची आपल्याला याची ग्रेव्ही करायची. आता झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटासाठी मध्यम गॅसवर ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. यामध्ये हवं असेल तुम्ही चमचाभर शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता, पण माझ्या मते त्याची आवश्यकता नाही आहे. अतिशय छान अशी ही दाटसर भाजी बनवून तयार होते. तर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल आणि भाजी पातळ वाटत असेल तर ह्या बटाट्याच्या फोड्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा मॅश करायच्या, म्हणजे भाजी अतिशय छान अशी मिळून येते. आता भाजी तयार आहे, यावरती कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. अतिशय चविष्ट अशी आपली फ्लावर बटाट्याची भाजी इथं बनवून तयार आहे. भात देखील शिजून तयार आहे. आता आपण मस्त असे गरमागरम फुलके बनवायला घेऊ. तर उन्हाळ्यामध्ये तेलकट खाण्याची इच्छा नसते, त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये असे मऊ लुसलुशीत फुलके खूप छान लागतात. त्यामुळे तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये फुलके बनवू शकता. थोडंसं तेल घालून हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे बघा, अतिशय मौसूद हे पीठ तयार झालं आहे.
थोडंसं व्यवस्थित मळून घ्यायचं म्हणजे कसं फुलके अतिशय नरम बनून तयार होतात. अगदी तुम्ही दुपारी बनवलेले फुलके संध्याकाळी जरी खाल्ले ना तरी तुम्हाला वाटणार नाही की हे खूप वेळ बनवून झालेले आहेत. आता इथं थोडंसं सुकं पीठ घेतले, तर थोडासा गोळा मोडून घ्यायचा आणि याचा आपल्याला छान अशी चपातीपेक्षा बारीक आणि थोडासा पातळ हा फुलका लाटून घ्यायचा आहे. फुलके खूप मोठे मोठे नसतात, अतिशय नाजूक आणि छोटे छोटे असतात, जे बघायला देखील छान वाटतात आणि खाण्यासाठी तर अप्रतिम लागतात. ग्रेव्हीच्या भाज्यांसोबत फुलक्यांचं कॉम्बिनेशन अतिशय मस्त आहे. ज्यांना तेलकट खाल्ल्यामुळे पित्त वगैरे वाढतं त्यांनी फुलके आवर्जून बनवत जा, छान लागतात. आता आपला फुलका बनवून तयार आहे. आता याला मस्त असं शेकवून घेऊया. तर खूप जण डायरेक्ट गॅसवर देखील एका साईडने शेकून दुसरी बाजू गॅसच्या फ्लेमवर शेकतात, पण मी तसं करत नाही. का तर गॅसच्या फ्लेमवर डायरेक्ट शेकणं मला मनाला पटत नाही, का तर लहान मुलांना खायचं असतं आणि आपण डायरेक्ट गॅसवर शेकलेलं अन्न नुकसान करू शकतं. त्यामुळे मी अशाच पद्धतीने हे फुलके शेकून घेते. खूप छान असे टम्म फुगतात. हे बघा, अतिशय मस्त. याला आपण आतमध्ये तेलाचा न वापर केला तरीसुद्धा अतिशय मस्त फुगतात, पटपट बनवून तयार होतात, खूप वेळ देखील लागत नाही. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या आजच्या दुपारच्या जेवणाचा मेन्यू तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही देखील दुपारच्या जेवणामध्ये अशा प्रकारचा मेन्यू बनवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला देखील असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर ह्या बघा, फुलका अतिशय टमटमीत फुगला होता, एकही फुलकाचा हे नाही झालेला की सगळी मस्त अशी फुगलेले. त्यामुळे गॅसच्या फ्लेमवर शेकवण्यापेक्षा तव्यावरतीच तुम्ही व्यवस्थित असं शेकवून घ्या, खूप छान होतात. तर चला इथं ताट वाढून घेतले. तर भाताच्यासुद्धा खूप जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या नाही, एक शिट्टीमध्ये किंवा दोन शिट्ट्यामध्ये भात अतिशय छान शिजला जातो. आता इथे मस्त असे गरमागरम फुलके, भात, भाजी आणि त्यासोबत थोडीशी काकडी, टॅमॅटो घेतले. अतिशय सुंदर असं छान आपलं दुपारचं जेवण बनवून तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं ना मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला देखील शेअर करू शकता आणि आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओसुद्धा पाहू शकता. पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये.